श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं सर्वांचं कथा सरिता या यूट्यूब चॅनलमध्ये. मैत्रिणींनो, तुम्हाला माहीतच आहे की स्वामी समर्थांचा प्रकट दिन अगदी जवळ येऊन ठेपला आहे. पण स्वामी समर्थांविषयी ही एक गोष्ट तुम्हाला माहीत आहे का? ती कोणती ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये समजेलच. पण तत्पूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्ही स्वामी समर्थांचे भक्त आहात ना, आणि तुम्हाला या चॅनलवरती फक्त स्वामी समर्थांच्या विषयीची संपूर्ण माहिती पाहायला मिळेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू धर्मात भगवान दत्तात्रयांना विशेष महत्त्व आहे. ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा अंश म्हणून दत्तात्रयांची पूजा केली जाते. भगवान दत्तात्रयांच्या अवतारांपैकी एक म्हणजे अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज. स्वामी समर्थ महाराजांना दत्त संप्रदायात खूप महत्त्व आहे. महाराष्ट्रासह कर्नाटकात दत्त संप्रदाय मोठ्या प्रमाणात आहे. त्यानुसार स्वामी समर्थांना मानणारा वर्ग देखील मोठा आहे. स्वामी समर्थांचा प्रकट दिन स्वामी भक्तांसाठी म्हणजे उत्सवाची पर्वणीच असते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असा विश्वास देणारे भक्तवत्सल श्री स्वामी समर्थ यांचा प्रकट दिन चैत्र शुद्ध द्वितीया म्हणजेच 10 एप्रिल 2024 रोजी आहे. या दिवशी चैत्र नवरात्रीची दुसरी माळ असून या दिवसाचे धार्मिक महत्त्व अनेक पटींनी वाढलेले आहे. या दिवशी स्वामी समर्थांची विधिवत पूजा केली जाते. या दिवशी स्वामी समर्थ केंद्रात होम, हवन, मंत्र जपासह विविध कार्यक्रम संपन्न होत असतात. या दिवशी अक्कलकोट येथे भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. लाखो संख्येने भाविक तेथे स्वामी समर्थांच्या दर्शनाला येत असतात. धार्मिक मान्यतेनुसार चैत्र शुद्ध द्वितीया शके 1778 म्हणजेच 6 एप्रिल 1856 रोजी पहिल्यांदा स्वामी समर्थ महाराजांचे अक्कलकोट येथे दर्शन झाले. स्वामी समर्थ महाराज मंगळवेढ्याहून पहिल्यांदा जेव्हा अक्कलकोट नगरीत दाखल झाले तेव्हा त्यांनी गावातील खंडोबा मंदिरात मुक्काम केला होता. त्यानंतर महाराजांनी अक्कलकोट येथे दीर्घकाळ वास्तव्य केले. श्री स्वामी समर्थ अर्थात अक्कलकोट स्वामी हे श्रीपाद श्रीवल्लभ आणि श्री नृसिंह सरस्वती यांच्यानंतरचे भगवान दत्तात्रयांचे तिसरे पूर्णावतार आहेत. मान्यतेनुसार गाणगापूरचे श्री नृसिंह सरस्वती हेच नंतर श्री स्वामी समर्थांच्या रूपाने प्रकट झाले. याबाबत प्रचलित कथेनुसार श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी गाणगापुरास निर्गुण पादुका स्थापन केल्या. त्यानंतर 1459मध्ये माघ वद्य 1 शके 1380 रोजी ते शैल यात्रेचे निमित्त साधून कर्दळी वनात जात त्यांनी 300 वर्ष कठोर तपश्चर्या केली. या काळात त्यांच्या अंगावर मुंग्यांनी वारुळ रचले. एके दिवशी लाकूड तोड्या लाकूड तोडत असताना त्यांच्या हातून कुऱ्हाड निसटली आणि वारुळावर पडली. यानंतर वारुळातून रक्त आणि दिव्य प्रकाश बाहेर पडला.
या प्रकाशातून स्वामी समर्थ महाराज प्रकटले. त्यानंतर स्वामी समर्थ देशाटनासाठी निघाले. देश फिरून ते शेवटी मंगळवेढ्यातून अक्कलकोटमध्ये दाखल झाले असे सांगितले जाते. अक्कलकोट येथे ज्या दिवशी स्वामी समर्थांचे दर्शन झाले तोच दिवस त्यांचा प्रकट दिन म्हणूनही साजरा केला जातो. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि स्वामी समर्थांच्या भक्तांनी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र कधीही विसरू नका. श्री स्वामी समर्थ.